लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. आता लाडक्या बहिणींना दोन हप्ते एकत्र देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र दिला जाणार आहे. विधिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी स्वतः लाडक्या बहिणींसाठी दुप्पट निधी मंजूर केलाय. आता लाडक्या बहिणीला सतरावा आणि अठरावा हप्ता एकत्र जमा होणार. मुख्यमंत्री म्हणाले, दोन हप्ते एकत्र द्यायचे असल्यामुळे दहा जिल्ह्यात हा हप्ता जमा होणार नाही. नोव्हेंबर डिसेंबरचा एकत्रित हप्ता फक्त सव्वीस जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. दहा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी एक दुःखाची आणि एक आनंदाची बातमी आलेली आहे. आता दहा जिल्ह्यात राहणाऱ्या बहिणींना कधीच पैसे मिळणार नाही. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त सव्वीस जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण आता इथून पुढे होणार. दहा जिल्हे लाडकी बहीण योजनेतून अपात्र झालेले आहेत. आता या दहा जिल्ह्यात राहणाऱ्या सर्व बहिणी आता सरसकट अपात्र करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळेच अर्थमंत्र्यांनी फक्त सव्वीस जिल्ह्यासाठी निधी मंजूर केलेला आहे. ज्यामुळे तुम्ही जर आता या दहा जिल्ह्यात राहत असाल तर पैशांची अजिबात वाट पाहू नका, अशी सूचना आलेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी एक नवा शासन निर्णय काढलाय, जी आर काढलाय, ज्यामध्ये छत्तीस जिल्ह्यापैकी दहा जिल्ह्यांमध्ये पैसे बंद करण्याविषयी सूचना देण्यात आलेली आहे. जी आरमधल्या माहितीनुसार महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त सव्वीस जिल्ह्यांमध्येच लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे. बाकीच्या दहा जिल्ह्यांमध्ये कोणताही लाभ आता इथून पुढे मिळणार नाही, अशी माहिती मिळालेली आहे. आज सकाळीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सव्वीस पात्र जिल्हे आणि दहा अपात्र जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली आहे. सव्वीस जिल्ह्यांमध्ये दोन टप्प्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचे वितरण होणार आहे. दोन टप्प्यात हे वितरण होणार असून दररोज बारा जिल्ह्यांचे वाटप करण्यात जाणार आहे. पण दहा जिल्हे असे आहेत की जिथे कुठल्याही प्रकारचा मेसेज येणार नाही. नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्ता वितरणाची जी पद्धत आहे ती अतिशय वेगळी असणार आहे, ज्यामध्ये लाडक्या बहिणींना सगळ्या बहिणींना लाभ मिळणार नाही. येत दहा जिल्हे तर अपात्र झालेच आहेत. दहा जिल्ह्यांची यादी पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याचबरोबर ज्या बहिणी या दोन नियमात बसणार नाही त्यांचेही पैसे आता बंद होणार. जवळपास एक कोटीहून अधिक महिला यामुळे अपात्र होणार आहे, अशी माहिती समजली आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीसाठी एक केवायसीचा नवा नियम लागू झालाय. त्यामुळे तुम्ही जर केवायसी केली असेल तर तुमचा हप्ता बंद होणार. मग आता कोणते सव्वीस जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता येणार आणि कोणते दहा जिल्ह्यात कायमस्वरूपी लाडकी बहीण योजनेचं वितरण सुरू आहे? कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये आज तीन हजार रुपये जमा होणार, कोणत्या दहा जिल्ह्यात पैसे कायमचे बंद होणार? दहा जिल्ह्यांची यादी पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. पहा, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवायचा असेल, जर तुम्हाला इथून पुढचे सगळे पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला हे दोन नियम या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते लक्षपूर्वक बघायचे आहे. ते जर तुम्ही बघितले नाही तर तुम्ही या दहा जिल्ह्यात असाल तर तुम्ही अपात्र होऊन जाल.
तसेच एक बँकेचाही नियम आलाय. या बँकेच्या नियमामुळे देखील बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे हप्ते आता बंद होणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. जर तुम्हाला खरंच तीन हजाराची गरज असेल तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा.
लाडक्या बहिणींचा निधी वाढवलाय. पाच मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा एकत्र हप्ता देण्याचा आदेश दिलाय. आता लाडक्या बहिणींना सतरावा आणि अठरावा हप्ता एकत्र जमा होणार आहे, पण हे दोन हप्ते या दहा जिल्ह्यांमध्ये जमा होणार नाही. सरकारने दोन हप्त्यांचे वितरण एकत्र करायचं असल्यामुळे फक्त सव्वीस जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप करण्याचे आदेश दिले, ज्यामुळे इथून पुढे या दहा जिल्ह्यात लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी खरं तर ही एक दुःखाची बातमी आहे, कारण आजपासून या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे बंद होणार आहेत. आता जर तुम्ही या दहा जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही पैशाची अजिबात वाट पाहू नका, कारण की सरकारकडून या दहा अपात्र केलेल्या जिल्ह्यांची यादी ही आता प्रकाशित करण्यात आलेली आहे. मग कोणते कोणते दहा जिल्हे अपात्र करण्यात आलेले आहेत आणि कोणत्या फक्त सव्वीस जिल्ह्यांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे, कोणत्या सव्वीस जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणीला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित लाभ मिळणार आहे, कोणते सव्वीस जिल्हे पात्र ठरले, कोणते दहा जिल्हे अपात्र ठरले, या सगळ्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहोत. पहा, या यादीतल्या दहा जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्यासाठी ही खूप वाईट बातमी असणार आहे, कारण की या दहा जिल्ह्यांना आता पात्र केले गेले गेलं, कारण की इथून पुढे तुम्हाला कोणतेच पैसे मिळणार नाहीत, तुम्हाला हप्ता मिळणार नाही, कारण की दहा जिल्ह्यांची नावं जी आरमध्ये देखील आलेली आहेत. मुख्यमंत्र्यांनी या जिल्ह्यांना अपात्र करण्यात आलेले. जर तुमचा जिल्हा या दहा जिल्ह्यांपैकी असेल तर तुम्ही पैशाची अजिबात वाट पाहण्याची गरज नाही. चला आता आपण पाहूयात कोणते कोणते दहा जिल्हे आहेत क जिथे आता लाभ बंद करण्यात आलेले आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून राहताय, तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आता पाहणार आहोत कोणत्या दहा जिल्ह्यांना अपात्र ठरवण्यात आलेला आहे, राज्य शासनाने हा निर्णय का घेतलेला आहे, मग कोणत्या सव्वीस जिल्ह्यांत लाभ येणार आहे आणि कोणत्या दहा जिल्ह्यांत बंद होणार आहे. पहा, सरकारने यावेळेस एक अतिशय वेगळ्या पद्धतीची नियमावली लावण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये पाच ते सहा प्रकारच्या अशा लाडक्या बहिणी आता आहेत की ज्यांना नोव्हेंबरपासून पुढचे सगळे हप्ते आता बंद होणार आहेत. सप्टेंबरपर्यंत हप्ते आलेले आहेत, त्यामुळे बहिणी खुश झाल्या होत्या, पण आता इथून पुढे दहा जिल्ह्यात कोणत्याही बहिणींना पैसे मिळणार नाहीत. पहा, पाच ते सहा प्रकार असे बहिणींचे त्यांनी पाडलेले आहेत, त्यांना इथून पुढे कुठल्याही प्रकारचा लाभ आता मिळणार नाही. कोणत्या दहा जिल्ह्यात लाडक्या बहिणीचा लाभ बंद होणार याची यादी आपण लगेच पाहणार आहोत. तुम्ही या दहा जिल्ह्यात जरी असले तर तुमचा लाभ सुरू व्हायचा असला तरी काय करायचं याची बोनस टिप्स देखील तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. तुमचे तीन हजार रुपये वाचवायचे असतील तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा.
लाडक्या बहिणींसाठी ही आत्तापर्यंतची सगळ्यात वाईट बातमी असणार आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता येणार की नाही अशी चर्चा होतच होती, पण लगेच सरकारने जी आर काढला आणि जी आरमध्ये सांगितलं दहा जिल्ह्यांमध्ये हप्ता कायमचा बंद करण्यात येणार आहे. पाच मिनिटांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला, ज्याचा जी आर देखील पुढे दाखवणार आहोत.
पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता सगळ्यात क्रांतिकारी आणि धक्कादायक निर्णय घेण्यात आला. दहा जिल्हे आता यादीमधून डायरेक्ट कट करण्यात आलेले आहेत, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यात मोठा घोटाळा झालाय सरकारच्या माध्यमातून. या घोटाळ्यामुळे सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला. म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी मुख्यमंत्र्यांनी पाच मिनिटांपूर्वी हा निर्णय सांगितला. हा निर्णय खूप मोठा आहे, कारण की घोटाळा त्यापेक्षा मोठा जो आहे तो दिसून आलेला आहे. तुम्ही बातम्यासुद्धा ऐकल्या असतील, लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर मोठे घोटाळे समोर येत आहेत आणि त्याच अंतर्गत हा सगळ्यात मोठा घोटाळा समोर आलेला आहे. त्यामुळे दहा लाख लाडक्या बहिणी आज सकाळीच अपात्र केल्या होत्या. त्यानंतर दहा जिल्ह्यांचा सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला. आता या दहा लाख बहिणी अशा आहेत की ज्यांना नोव्हेंबरपासून पुढचे कोणतेच हप्ते मिळणार नाहीत, हे स्पष्ट आता सरकारने सांगून दिले. तुम्ही अजिबात वाट बघू नका. जर तुम्ही या दहा जिल्ह्यात राहत असाल, या दहा अपात्र झालेल्या जिल्ह्यांत राहत असाल, तर तुम्हाला नोव्हेंबरचे, डिसेंबरचे म्हणजे इथून पुढचे कोणतेच हप्ते येणार नाहीत. जर तुमचे मागचे हप्ते जमा झाले असतील तर ते देखील वसूल होऊ शकतात. त्यामुळे इथून पुढे कधीही दहा जिल्ह्यात नोव्हेंबरचा म्हणजे कुठलेही तीन हजार रुपये आता येणार नाहीये तसं सांगण्यात आलंय. पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतःही अतिशय दुःखद घोषणा करून टाकलेली आहे. त्याचं कारण सुद्धा आता त्यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आता स्पष्ट सांगून दिलेलं आहे की कोणत्या दहा जिल्ह्यांत लाभ बंद होणार आणि कोणत्या सव्वीस जिल्ह्यांत सुरू राहणार आहे. लक्षपूर्वक ऐका. सरकारच्या एक महत्त्वाची बातमी निदर्शनास आली. पूर्वी काय होत होतं, लाडक्या बहिणी ज्यांचे पैसे म्हणजे ज्यांचं उत्पन्न जास्त होतं, ज्यांच्या घरात चांगलं उत्पन्न येत होतं, चांगलं इन्कम येत होतं, अशा बहिणी लाभ घेत होत्या, होत आहे. पण ते तर एक प्रश्न होताच, पण दुसरा सगळ्यात गंभीर प्रश्न असा लक्षात आलाय की कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या जिल्ह्यांना वगळण्यात आलेलं आहे, काय जी आरमध्ये सांगितलं आहे, सगळं तुम्हाला अपडेट आता वाचून दाखवणार आहे. पहा, पाच ते सहा प्रकारच्या लाभार्थी अशा महिला सापडल्या की ज्यांचे तीन हजार रुपये बंद होणार. आता पहिलं काय, तुम्ही जर या दहा जिल्ह्यांपैकी एखाद्या जिल्ह्यांत राहत असाल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता बँकांमध्ये तपासणी सुरू आहे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमध्ये तपासणी सुरू आहे, सगळीकडे तपासणी सुरू आहे आणि याची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा हे सगळं फायनल होईल तेव्हा सगळा लाभ त्या ठिकाणी मिळेल. तसेच ज्या बहिणी खरोखर गोरगरीब आहेत, गरजू आहेत, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, त्यांनाच हे पैसे मिळणार. तसेच लाडकी बहीण योजनेची केवायसी ज्यांनी केलेली नाहीये त्यांचं आता इथून पुढे अवघड त्या ठिकाणी होणार आहे. अशा भरपूर लाडक्या बहिणी होत्या की ज्यांच्या घरी चार चाकी वाहन आहे, कोणीतरी त्यांच्या घरात सरकारी नोकरीला आहे किंवा कोणीतरी पेन्शन घेत आहे, तर अशा प्रकारच्या महिलांचे देखील नावे आता काढण्यात येणार आहे. हे जिल्हे खरे तर योजनेतून पूर्णपणे वगळलेले नाहीत, परंतु या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक अनियमितता आणि घोटाळ्यांच्या तक्रारी आढळल्यामुळे पुढील हप्त्याचे वाटप तात्पुरते थांबवले आहे. त्यामुळे या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींचा हप्ता काही कालावधीसाठी प्रलंबित राहण्याची शक्यता आहे.
आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण सगळ्यात लेट होणार आहे ते पहा. कोणत्या जिल्ह्या अपात्र होण्याच्या बॉर्डरवर आहेत त्यांची यादी पहा. पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. अकोला जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर कदाचित तुम्हाला हप्ता मिळण्यास अधिक वेळ लागू शकतो. त्यानंतर परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यामध्ये देखील हप्ता थांबवून ठेवला गेला. अकोला जिल्हा आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये हप्ता उशिरा जमा होणार आहे. वाशिम जिल्हा आहे. त्यानंतर धुळे आणि नंदुरबार जिल्हा आहे. त्यानंतर पालघर आहे. त्यानंतर जालना आहे आणि बीड आहे. या जिल्ह्यांमध्ये सध्या हप्ता मिळायला उशीर होऊ शकतो. तुम्ही ऑनलाईन चेक केल्यास तुमचा पुढचा हप्ता पेंडिंग दाखवेल. हा निर्णय तुमच्यावर अन्याय नसून सत्य परिस्थिती शोधण्यासाठी आणि तपासणी पूर्ण करण्यासाठी सरकारला थोडासा वेळ लागणार आहे, म्हणून सरकारने हा निर्णय घेतलाय. आता सरकारने दोन हप्त्यांचं वितरण करायचं असल्यामुळे अतिशय काटेकोरपणे सगळी नियमावली लावलेली आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्षपूर्वक सगळ्या नियमांचं पालन करायचं आहे. बँक खाते जर तुमचं याच्यामध्ये बसत नसेल तर तुम्ही ते चेंज करून घ्यायचं आहे. लक्षपूर्वक सगळ्या गोष्टी तुम्ही शांततापूर्वक चेक करायच्या आहे. कुठलीही चूक त्याच्यामध्ये होऊ द्यायची नाहीये. कुठल्याही नियमाचं आपल्याकडून पालन होणार नाही अशी त्याच्यामध्ये हे करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक आहे हे देखील तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. तुम्हाला आतापर्यंत किती हप्त्याचे पैसे जमा झाले, किती पैसे तुम्हाला आतापर्यंत मिळाले, लाडकी बहीण योजनेविषयी तुम्हाला काय शंका आहे, तुमचे प्रश्न काय आहेत, नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.